येत्या रविवारी पंधरा फेब्रुवारी रोजी महाशिवरात्री उत्सवानिमित्त ambarnathच्या प्राचीन शिवमंदिरात जय्यत तयारी करण्यात आली. दरवर्षीप्रमाणे यंदाही लाखो भाविक भगवान भोलेनाथाच्या दर्शनासाठी अंबरनाथमध्ये दाखल होणार असून प्रशासन सज्ज झालंय. तब्बल नऊशे सहासष्ट वर्षाचा इतिहास लाभलेले हे मंदिर स्थापत्यकलेचा उत्कृष्ट नमुना म्हणून ओळखले जाते. जागृत देवस्थान म्हणून ख्याती असलेल्या या मंदिरात महाशिवरात्रीला thane जिल्ह्यातील सर्वात मोठी जत्रा भरते. त्यामुळे भाविकांच्या सुविधेसाठी मंदिर परिसरात मंडप उभारण्यात आला असून दर्शन रांगांची विशेष व्यवस्था करण्यात आली आहे. चौदा फेब्रुवारीच्या मध्यरात्री बारा वाजल्यापासून दर्शनाला सुरुवात होणार आहे. दरम्यान महायुती सरकारकडून मंजूर एकशे चाळीस कोटी रुपयांच्या निधीतून खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे आणि अंबरनाथ नगरपालिकेच्या माध्यमातून मंदिर परिसर सुशोभीकरण प्रकल्पाला गती देण्यात आली आहे. काशी कॉरिडॉरच्या धर्तीवर मंदिर परिसर विकसित करण्याचे काम सुरू आहे. महाशिवरात्री यात्रेच्या पार्श्वभूमीवर लाखो भाविकांची गर्दी अपेक्षित असल्याने मंदिर परिसरात व बाहेर बॅरिगेटिंग, दर्शन रांगेचे नियोजन, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था, स्वच्छता, E mobile toilet, street light व हायमास दुरुस्ती तसेच परिसर स्वच्छता याबाबत विशेष उपाययोजना करण्यात आल्या आहेत. नगराध्यक्ष तेजश्री करंजुले पाटील यांनी पाहणी दौरा करून संबंधित अधिकाऱ्यांना आवश्यक सूचना दिल्या. सुशोभीकरणाचे काम सुरू असल्याने जागेची मर्यादा लक्षात घेऊन भाविकांनी संयम आणि शिस्त पाळून दर्शन घ्यावे, तसेच पोलीस व पालिका प्रशासनाला सहकार्य करावं असं आवाहन त्यांनी केलं आहे.
ह्यावर्षी पंधरा फेब्रुवारी रोजी महाशिवरात्र आहे आणि हे तुम्हाला सांगायला आवडेल मला की नऊशे सहासष्ट वर्षाची ही परंपरा आहे आपली. तस तसंच पालिकेची तयारी चालू झाली आहे. त्याच्यामध्ये सर्वात पहिले आपण स्वच्छता पूर्ण परिसराची करून घेतलेली आहे. त्याचबरोबर तिथे पिण्याच्या पाण्याची सोय आपण भाविकांसाठी करतो आहे. त्याचबरोबर आरो म्हणजे काही इन्सिडेंट झाला तर त्यासाठी अग्निशामक दलाची गा गाडी तिथे चोवीस तास म्हणजे असणार आहे चोवीस तास पूर्ण. आणि त्याबरोबर तिथे ॲम्ब्युलन्सची सुविधासुद्धा आपण केलेली आहे, जेणेकरून काही घडली तर तिथे ती सोय असेल. त्याचबरोबर पूर्ण रस्त्याचं तिथल्या डांबरीकरण आपण केलेलं आहे आणि ती तयारी चालू आहे, म्हणजे डांबरीकरणाचं काम पण चालू चालू आहे. त्याचबरोबर आपण तिथे मुवेबल टॉयलेट्स, मोबाईल टॉयलेट्सची सोय करतो आहे, जेणेकरून नागरिकांना ती टॉयलेटची व्यवस्था होईल. त्याचबरोबर नागरिकांच्या सुरक्षेकडे आपण विशेष लक्ष दिलं आहे यावेळेला आणि कंट्रोल रूम्स जागोजागी असतील. त्याचबरोबर C C T V cameras आपण बसवतो आहे, जेणेकरून जे काही आहे ते सगळं सी सी टी व्हीमध्ये कवर होईल. तसेच तिथे live दर्शन असणार आहे, तर त्याचा एल सी डी स्क्रीन्स पूर्ण चौका चौकामध्ये, स्वामी समर्थ चौक असेल, छत्रपती शिवाजी महाराज चौक असेल, ह्या चौकामध्ये असतील. म्हणजे जिथे भाविक पोचू शकत नाही तर तिथेसुद्धा भाविकांना त्यांचं दर्शन मिळणार आहे.
त्याचबरोबर <clears throat> सुरक्षेच्या बाबतीत आपण ऑलरेडी स्थानिक पोलीस स्टेशनला इन्फॉर्मेशन दिली आहे, त्यांचंसुद्धा नियंत्रण तिथे राहणार आहे. आणि महिलांसाठी आणि लहान मुलांसाठी विशेष लक्ष देण्यासाठी आपण त्यांना तसे निर्देश दिलेले आहेत. आणि तसंच मी आज सगळ्या पूर्ण महाराष्ट्राच्या भाविकांना आवाहन करेन की तुम्ही नक्कीच यात्रेचा लाभ घेण्यासाठी आणि आपल्या महाशिवरात्रीच्या दिवशी दर्शन करण्यासाठी आपल्या अंबरनाथ शहरामध्ये यावं आणि तुमच्या सुरक्षेसाठी पूर्ण जबाबदारी आम्ही घेत आहोत. सर्वांना हीच विनंती आहे की यात्रा करताना खूप भरपूर मोठ्या प्रमाणात यात्री येत असतात, तर त्यांनी म्हणजे सगळ्यांनीच आणि आपल्या अंबरनाथच्या नागरिकांनीसुद्धा ध्वनी प्रदूषण आणि जे काही प्लास्टिकचा असेल वापर कमी करून कमीत कमी कचरा होईल याची आपण सगळ्यांनी काळजी घ्यावी ही विनंती आहे.
Bureau report, Nyay Darbar, Ambernath.